गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आज मी तुम्हाला संडे स्पेशलमध्ये साखरेच्या शंकरपाळ्या दाखवणार आहेत आणि या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या पंधरा ते वीस दिवस किंवा एक महिना खूप छान मस्त अशा राहतात. अजून एक गोष्ट म्हणजे मी तुम्हाला मिल्क पावडरपासून छान मस्त अशी बर्फी करून दाखवणार आहे, अगदी झटपट आणि पटकन. चला आता सुरुवात करूया. तर इथे आपण साखरेच्या शंकरपाळ्या करतोय. शाक साखरेच्या शंकरपाळ्या करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, पाव किलो साखर घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे मी तूप घेतलेलं आहे. तर मी अंदाजे दोन चमचे तूप घेतलेलं आहे मोठं, कारण हा आपल्याला तूप मेल्ट करून घ्यायचं आहे. तर मी असे फ्रीजमध्ये होता म्हणून मी खडेच्या खडेच घेतलेले आहेत. आणि जेव्हा आपण शंकरपाळ्या शंकरपाळ्या लाटण्यासाठी जे गोळे करतो, त्याची पोळी करतो, तर ते पोळी लाटताना आपल्याला सा म्हणजे साहजिकच आहे आपल्याला थोडं पीठ लागतं. तर ते तर मी एका वाटीमध्ये असं थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मी एक एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे आणि इथे मी तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे आणि तूप मेल्ट करून घेतलं. तर इथे मी मोठा ताट घेतलेला आहे. आपल्याला हा जो मैदा आहे या ताटामध्ये पूर्णपणे असा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. आता मी ते तडका बाउल घेतलेला आहे. तर आपल्याला या पिठाला तुपाचं, कडक तुपाचं मांस द्यायचं आहे. तर हा तूप आपल्याला छान मस्त असा कडकडीत गरम करून घ्यायचा. तर इथे मी हा तूप कडकडीत असा गरम केलेला आहे, तुम्ही बघू शकता असं धूर निघतोय. आता आपल्या या कडक तुपाचा या पिठावरती मांस द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ हा तूप मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर स्पूनच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी पूर्णपणे हा पीठ असा मळून घेतलेला आहे, यामध्ये तूप पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात की याचा छान व्यवस्थित असा हा गठ्ठा तयार होतोय. हे बघा, परत इथं तुम्हाला करून दाखवते. हे बघा, तर इथे अशा प्रकारे हा गठ्ठा तयार होतोय. ज्ञानेश बस राजा, बस बस. चला, तर आता हे जे पीठ आहे तर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पीठ मळण्यासाठी तुम्ही दुधाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात किंवा पाण्याचा सुद्धा वापर करू शकतात. तर अजून एक गोष्ट म्हणजे मी इथे हे कणिक मळण्यासाठी मी पाण्याचा वापर करणार आहे आणि आपण जसं पोळ्या करण्यासाठी जसं कणिक मळून घेतो सेम तसेच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आपल्याला. तर इथे आपण अशा प्रकारे कणकेचा गोळा छान मस्त मळून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटं हे कणिक असंच तर इथे पंधरा मिनिटं झालेले आहेत. तर इथे आपलं कणिक छान मस्त असं मऊ झालेलं आहे. आता हे जे कणिक आहे आपल्याला हे छान मस्त मळून घ्यायचं आहे आणि याचे छान मस्त असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी तीन कणकेचे गोळे करून घेतलेले आहेत. बाकीचं पीठ मी असं झाकून ठेवलेलं आहे आणि आपण असे दोन दोन तीन तीन गोळे करून घेणार आहोत आणि ह्याच्या पोळ्या करून शंकरपाळ्या करून घेणार आहोत. कारण आपण यामध्ये तुपाचा मोहन दिलेला आहे, त्यामुळे जर आपण हे पीठ असं ओपन ठेवलं तर हे कडक होऊ शकतं, म्हणून आपल्याला यावरती असं झाकण ठेवायचं आहे आणि जसे गोळे लागतात तसे एक एक गोळा करून आपल्याला पोळ्या लाटून शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी याच्या याची पोळी लाटून घेते. तर इथे मी अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर अशा अशा जाडीची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये छान मस्त मैदा स्प्रिंकल करून घेतलेला आहे. आता नाईफच्या साहाय्याने आपल्याला याचे रेक्टँगल साईजने मोठमोठ्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला रेक्टँगल साईजने छान मस्त या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत आणि या प्लेटमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी रेक्टँगल साईजने छान मस्त अशा या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि याची जाडी बघू शकतात.
मी बघितलंय.
हां, ज्ञानेशने पण केले. तर इथे आपलं तूपसुद्धा गरम झालेलं आहे. तर आधी तूप गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. ते मी एक एक करून अशा प्रकारे शंकरपाळ्या सोडते. तर तुम्ही बघू शकता टाकल्याबरोबर शंकरपाळ्या छान मस्त अशा फुगलेल्या आहेत. हे बघा अशा टाईपमध्ये. आता पूर्ण आपल्याला मंद गॅसवरती या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत आणि छान मस्त आपल्याला अशा ब्राऊन कलरच्या करून घ्यायच्या आहेत आणि पूर्णपणे आपल्या मंद गॅसवरती तळायच्या आहेत, म्हणजे त्या खूप छान मस्त अशा खुसखुशीत आणि ब्राऊन कलरच्या होतील. पीठ तर तुम्ही बघू शकता तिथे छान मस्त अशा हलक्या ब्राऊन आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. मी अगदी पाच मिनटं तेलामध्ये अजून तळून घेणार आहे. तर त्याचा आवाज पण येतो आहे. इथे आपल्या शंकरपाळ्या छान मस्त ब्राऊन कलरच्या झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या शंकरपाळ्या छान मस्त काढून घ्यायच्या आहेत. तर मी शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. जो बाकीचा जो कणिक आहे त्या कणकेपासून सुद्धा मी स्क्वेअर रेक्स रेक्टँगल साईजने म्हणजे आयताकार आकाराने आपल्याला शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी बाकीच्या कणकेच्या सुद्धा अशा शंकरपाळ्या करून घेते आणि तळते. आणि ना तुम्ही बघू शकतात छान मस्त ह्या शंकरपाळ्या फु म्हणजे फुगलेल्या आहेत आणि छान मस्त अशा कुरकुरीत आणि खुशखुशीत झालेल्या आहेत. कारण म्हणजे ते बघण्यावरूनच समजतं. मी अशा प्रकारे छान मस्त या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला अजून एक ही शंकरपाळी बघा, ही आता इतक्यातच काढलेली आहे. अजून ही दाखवते, खूप खुसखुशीत आहे. तर इथे मी ही पाव किलो साखर घेतलेली आहे आणि इथे कढई घेतलेली आहे. आणि पाव किलो साखरेसाठी आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम ही जी पाव किलो साखर आहे कढईमध्ये ॲड करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा पाणी ॲड करायचा आहे आणि आपल्याला पूर्ण एक तारी पाक करून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, याचा पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता आपल्याला चेक करायचा आहे हा पाक एक तारी झाला की नाही. तर मी आधी ह्या वाटीमध्ये थोडा पाक काढून घेते. तर एका वाटीमध्ये पाक घेतलेला आहे. आपल्याला चेक करायचा आहे हा पाक एक तारी झाला आहे की नाही. तर तुम्ही बघू शकतात हा पाक एक तारीख झालेला आहे. म्हणजे आपल्याला हा पाक पूर्ण असा जेव्हा हा पाक चिकट चिकट लागेल ना हाताला तेव्हा समजून जायचं की आपला पाक रेडी झालेला आहे. तर इथे अशा प्रकारे आपला हा पाक एक तारी पाक तयार झालेला आहे. पाकामध्ये आपल्याला ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. तर आपण अगदी थोड्या थोड्या अशा यामध्ये शंकरपाळ्या ॲड करूया.
आता या पाकामध्ये आपल्याला हलक्या अशा हाताने छान मस्त या शंकरपाळ्या मिक्स करून घ्यायच्या आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर या पाकामध्ये मी या शंकरपाळ्या पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. थोडासा गॅस मोठा करून घेतलेला आहे. ही जी साखर आहे ना आपल्या, ही साखर पूर्णपणे म्हणजे अशी घट्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला माहीत आहे म्हणजे जेव्हा साखरेचा पाक किंवा साखर सुकल्यानंतर तो एक व्हाईट कलरचा थर तयार होतो, तस तसा आपल्या या शंकरपाळ्यांवरती व्हाईट कलरचा तो पाकाचा थर तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस मोठा करायचा आहे आणि आपल्याला छान मस्त हलक्या हाताने असं मिक्स करून करत राहायचं आहे. आणि ना हळूहळू जशी ती साखर सुकायला लागते ना, तसे का कॉर्नरला किंवा इथे छान मस्त साखरेचा थर तयार व्हायला सुरुवात होते. तर थोडंसं गॅस मोठा करायचा आहे, थोडंसं बारीक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खाली जो पाक आहे तर आपण थोडा गॅस मोठा, थोडा गॅस बारीक, म्हणजे अगदी पाच मिनटं गॅस मोठा केला होता, परत पाच मिनटं गॅस बारीक केला होता. असं करून तुम्ही बघू शकता हा जो पाक आहे पूर्णपणे असा घट्ट झालेला आहे आणि ह्या शंकरपाळ्यांना पूर्णपणे लागलेला आहे. आणि जेव्हा ही या शंकरपाळ्या थंड होतील ना तेव्हा छान मस्त यावरती एक, एक प्रकारचा साखरेचा थर तयार झालेला असेल. तर इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडा वेळ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि पाच मिनिटांनंतर परत आपल्याला म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे हलक्या हाताने, कारण ना ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना ह्या एका एकामेकाला चिटकतात, कारण साखरेच्या पाकामध्ये आपण त्याला त्या त्यांना मिक्स केलेलं आहे म्हणून. आणि नंतर मग हळूहळू आपल्याला त्या पूर्णपणे एका ताटामध्ये मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे थंड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात की अशा प्रकारे इथे आपल्या साखरेच्या शंकरपाळ्या छान मस्त रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात. तर मी आता एका प्लेटमध्ये छान मस्त अशा हलक्या हाताने थोड्या वेगवेगळ्या करून घेते आणि ह्या खायला खूप छान मस्त अशा कुरकुरीत लागतात आणि एकदम सही लागतात. तर इथे मी हे अमूल दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला हे अमूल दूध सर्वप्रथम गरम करून घ्यायचं आहे. तर मी हे दूध ह्या पातेलीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर हे जे दूध आहे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे दूध फोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये एक लिंबाचा र एक लिंबाचा रस आपल्याला यामध्ये ॲड करावा लागणार आहे. पण आधी दूध गरम करून घ्यायचं आहे. आणि मी ते अमूल दूध घेतलेलं आहे. तुम्ही गोकुळ दूध घेऊ शकतात किंवा मिल्क क्रीम असते तीसुद्धा, म्हणजे क्रीमवालं जे दूध असतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. शक्यतो तुम्ही मे अमूल दूध किंवा गोकुळ दुधाचाच वापर करा, कारण ते खूप छान मस्त म्हणजे ना ते म्हणजे ते क्रीमवालं दूध असेल ना तेच घ्या.
म्हणजे आपल्याला एक प्रकारचं पनीर तयार करून घ्यायचं आहे, एवढंच त्या पाठीमागचा हेतू आहे. तर इथे आपलं दूध गरम झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकतात की हा साचा, या साच्यामध्ये मी अर्धा लिंबू ॲड केलेला आहे आणि हा जो लिंबाचा रस आहे आपल्याला छान मस्त पिळून घ्यायचा आहे आणि स्पूनच्या साहाय्याने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपलं दूध लगेच फुटलेलं आहे. मी अगदी पाच मिनटं हे असंच हलवत राहणार आहे, म्हणजे जेही काय असेल तर तुम्ही बघू शकतात की आपलं दूध पूर्णपणे फुटलेलं आहे. याचं तुम्ही बघू शकतात की आता पाणी वेगळं झालेलं आहे आणि याचा जो पनीर आहे तो सुद्धा वेगळा झालेला आहे. मी गॅस बंद करते. तर इथे मी हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पनीर गाळून घ्यायचं आहे. खाली आपल्याला एक असा भांडा घ्यायचा आहे. तर मी इथे खाली एक असं कुकरचा डबा घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही पाणी असेल तो उत म्हणजे हे होऊन जाईल, निघून जाईल. तर तुम्ही बघू शकतात आता आपल्याला हा जो पाणी आहे तो पूर्ण असा नितळून घ्यायचा आहे. मी तुम्ही बघू शकतात की मी पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. तर पूर्णपणे आपल्या यातलं पाणी काढायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला असं मोकळं असं पनीर करून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिल्क पावडरपासून बर्फी तयार करतोय. तर बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. तर इथे मी पाव किलो मिल्क पावडर घेतलेली आहे. दीडशे ग्रॅम मी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे काजूचे असे मी काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे बदामाचे छोटे असे काप करून घेतलेले आहेत. हे किसमिस आहेत, किसमिसचे सुद्धा मी असे पाक करून घेतलेले आहे. आणि हे आहे पनीर, जे की आपण अर्धा लिटर दुधापासून आपण हे पनीर तयार करून घेतलेलं आहे. इथे मी हा मुखवास घेतलेला आहे. त्यानंतर इथे पाव लिटर दूध घेतलेला आहे आणि दोन छोटे दोन मोठे चमचे मी यामध्ये साखर घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे तूप. आता मी ते फ्राय पॅन घेतलेलं आहे. या फ्राय पॅनमध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तूप पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता ह्यामध्ये मी हा तूप पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता हा जो दूध आहे हा दूध आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे.
छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. साधारणपणे आपल्याला गरम करून साधारणपणे गरम करून घ्यायचं आपल्याला हे. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे, म्हणजे साखर छान मस्त अशी मेल्ट होईल. आता हा जो किस आहे हा किससुद्धा ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर हा जो पनीर आहे हा पनीरसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडी आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. त्याला छान व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये ही जी मिल्क पावडर आहे ही आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मी दूध पावडर यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. तर हे जे आहे हे बॅटर पूर्णपणे आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत. तर हे छान मस्त असं हे घट्ट झालेलं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आधी. तर मी हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर मी तुपाचा हात घेऊन पूर्णपणे हे मिश्रण मळून घेते. हे मिश्रण मी पूर्णपणे व्यवस्थित मळून मळून घेतलेलं आहे. आता ते मी यालासुद्धा हलकंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही हे जे सारण आहे या सारणात तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊ शकतात. गोल पेढ्यांचा आकार देऊ शकतात, बर्फीचा आकार देऊ शकतात. तर मी आधी याला बर्फीचा आकार देते, म्हणजे याची बर्फी तयार करून घेते. तर मी अशा प्रकारे आकार दिलेला आहे बर्फीचा. आता इथे हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्या यावरती ॲड करायचे आहेत. तर मी ते एक एक करून काजू, त्यानंतर बदामाचे काप आणि हे जे किसमिस आहे तर आपल्याला अशा प्रकारे किसमिस हलक्या हाताने असं स्प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे असं चिटकून राहतील ते. आणि हे जो मुखवास आहे हा सुद्धा आपल्याला वरतून ॲड करून छान असं स्प्रेस करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे छान मस्त डेकोरेट करून घेतलेलं आहे. छान मस्त काजू बदाम वगैरे असे व्यवस्थित लावून घेतलेले आहे. दिसा दिसताना हे खूप सुंदर छान असं वाटतं. तर इथे अशी आपली मिल्क पावडरपासून आपण छान मस्त अशी ते बर्फी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही अगदी घरच्या घरी अशी बर्फी तयार करू शकतात. तर मुलांना नक्की आवडेल आणि खूप सही छान आणि टेस्टी लागते.
आई मी आई मला येऊ का करते तुम्ही.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल, इथे आपण साखरेची शंकरपाळी करून घेतलेली आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कसं माहिती आहे का, महिन्यातले अठ्ठावीस दिवस आपण सगळ्यांना टिफिन देतो, पण त्यातले दोन दिवस असे असतात म्हणजे अधूनमधून का होईना आपण कधीतरी लेट उठतो आणि लेट उठल्यानंतर काय होतं माहिती आहे का, आपली एवढी घाई होते, एवढी धांदळ होते की आता टिफिनला काय द्यायचं एवढ्या घाई गडबडीमध्ये. आणि मग आपण तसं एक तो प्रयत्न असतो की अगदी झटपट काय होईल जेणेकरून मी सगळ्यांना टिफिनला देईल असं. तर तुम्ही अशा प्रकारे जर खाऊ करून ठेवला ठेवला म्हणजे साखरेची शंकरपाळी शंकरपाळ्या जर तुम्ही करून ठेवल्या तर त्या मुलांना खूप आवडते. तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा त्या देऊ शकतात आणि त्या शंकरपाळ्या खूप सुंदर छान अशा लागतात. आणि तुम्ही जर एकदा खायला सुरुवात केली तर तुम्ही खातच राहा. अजून एक गोष्ट म्हणजे ह्या शंकरपाळ्या पंधरा ते वीस दिवस किंवा तीस दिवस, एक महिना खूप छान मस्त राहतात. फक्त एका हवा ड हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ते ट्रान्सफर करून ठेवा आणि रूम टेम्परेचरमध्ये ठेवा. आणि मी जी मिल्क पावडरपासून जी बर्फी तयार केलेली आहे तर तुम्हाला माहिती आहे वर्षभरामध्ये खूप सारे सण येतात. तर कधी श्रीकृष्ण जयंतीनंतर दसरा, त्यानंतर लक्ष्मीपूजन, असे खूप सारे सण असतात. ज्या दिवशी आपला जो सण असतो त्या सणाच्या दिवशी आपण सकाळी अर्ली मॉर्निंग लवकर उठतो, देवाची पूजा करतो. का करतो? जेणेकरून आपला जो दिवस आहे खूप तो खूप छान मस्त गेला पाहिजे म्हणून आपण सकाळी उठून देवाची पूजा करतो. त्या तुम्ही अगदी झटपट असे तुम्ही मिल्क पावडरपासून तुम्ही बर्फी तयार करून तुम्ही नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.